तर मित्रांनो, पुष्पा मूवी बघितल्यानंतर ना एवढं तर नक्की कळालं की जीवनामध्ये तुम्हाला काहीतरी मोठं करायचं असेल आणि पुढे जायचं असेल तर पॉवरफुल पर्सन जर बनायचं असेल तर तुम्हाला जॉब किंवा मोलमजुरी करून चालणार नाही. तुम्हाला काहीतरी वेगळं करावं लागेल, वेगळं पाऊल उचलावं लागेल आणि काहीतरी मोठं करावं लागेल. ब्लॅक काम का होईना पण करा आणि पैसे कमवा, हे पुष्पा टू मूवी बघितल्यानंतर कळलं. आणि तुमच्याकडे जर एकदा पैसा आला तर पैसा कुठून आला किंवा कशा पद्धतीने आला किंवा त्या पैशासाठी तुम्ही काय काय त्याग केला आणि किती मेहनत केली हे तुम्हाला कोणीच विचारणार नाही. फक्त तुम्हाला विचारणार की तुमच्याकडे किती पैसा आहे. आणि या सगळ्या गोष्टी करण्यासाठी खूपच मेहनत घ्यावं लागतं आणि एक दिवशी त्या मेहनतीचं फळ तुम्हाला भेटतं, हे पुष्पा टू मूवी बघितल्यानंतर कळालं. आणि तुम्ही जर एकदा पैसे कमवला, तुम्ही तुमच्या राज्याचा मुख्यमंत्री सीएम सुद्धा बदलू शकता, हे पुष्पा टू मूवी बघितल्यानंतर कळालं. पुष्पा टू पिक्चर बघून झाला आणि पुष्पा टू पिक्चर बघून झाल्यानंतर मनात एकच विचार येत होता की चला काहीतरी एखादं काम बघू. आणि जीवनामध्ये ब्लॅक धंदा केल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही असे लोक म्हणतात, पण मी विचार केला की ब्लॅक धंदा आपण काय करू शकतो. आणि खूप विचार केल्यानंतर एवढं कळालं की ब्लॅक धंदा करून माणूस पैसा कमवू शकतो आणि पण ते पैसा काही कामाचा नसतो. ठराविक काळानंतर ते सगळं ब्लॅक पैसा जसा आलेला असतो तसा उडून जातो. तर मी ठरवलं की आपल्या जीवनामध्ये करण्यासारखं ब्लॅक असं काही नाही, पण या भिंतीला व्हाईट आपण करू शकतो, म्हणून आपण या भिंतीला पूर्णपणे व्हाईट करणार आहोत. काल रात्री मी एवढाच भाग पेंट करून बघितला की हा काम होईल का नाही, कारण पेंटिंगमध्ये मला कोणताही प्रोफेशनल अनुभव नाही आणि जे काही काम करायचं मलाच करायचं होतं, म्हणून मी हे ट्राय केलं. हा भिंत व्हाईट करण्यामागचं काहीतरी उद्देश आहे, काहीतरी मोठं विजन आहे. आपण जे काही करणार आहोत ते इथूनच सुरुवात करणार आहोत आणि हा जे व्हाईट भिंत आहे, व्हाईट भिंतीपासून सुरुवात करणार आहोत. जे काही सुरुवात करणार आहोत, जे काही छोट्या मोठ्या अपडेट आहेत ते सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करत जाणार आहे. प्रत्येक गोष्टीचा अपडेट मी व्हिडिओद्वारे तुम्हाला देणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुष्पा टू बघून तुम्ही पण जर थोडंफार मोटिवेट झाला असाल, छोटं सुरुवात करण्यासाठी तुम्ही पण माझ्यासोबत जोडू शकता. आपण जे काही करणार आहोत ते सगळ्या गोष्टी शिकून करणार आहोत, झिरो पासून करणार आहोत. त्यामुळे छोट्या मोठ्या अडचणी येणार आहेत, छोट्या मोठ्या गोष्टी शिकायला भेटणार आहेत, काय होईल काय नाही होईल या सगळ्या गोष्टी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट अपडेट सोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.